TV Network.
राष्ट्रीय योगा दिवस.
काय सांगणार ताई, याबद्दल आपण कार्यक्रम आयोजित केला?
राष्ट्रीय योगा दिवसाच्या संपूर्ण देशाला प्रणाम करते मी. आणि आजचा दिवस शुभ दिवस आहे. सगळे लोक बघा कसं उत्साहाने, लहान मुलं हो, हेल्थवाली लोक हो, नाही तर अजून लोक, सगळे प्रेमाने सकाळी 6 वाजता हो, 7 वाजता योगाला येऊन उभे राहिलेले आहेत आणि आनंदाने एन्जॉय करून, असं नाही आहे की आपल्या मनाने योग करून आलेले आहेत. म्हणजे हा खरोखरच लोकांसाठी खूप एक चांगला दिवस आहे.
याबद्दल लोकांना काय संदेश देणार आपण?
लोकांना एवढं सांगायचं, योग होणं जरुरीचं आहे, योगा करणं जरुरीचं आहे. आजकाल आम्ही आता मध्ये भावेश भाईने एक कॅम्प लावलेला होता कॅन्सरचा, त्याच्यामध्ये पण एक सेमिनार झालं, त्याच्यामध्ये पण त्यांनी असंच सांगितलेलं आहे की खाण्यावर आणि योगा करा किंवा एक्सरसाइज पण करणं जरुरीच आहे. जे ब्रेस्ट कॅन्सर होत आहे, दुसरं कॅन्सर होत आहे, त्याला काही बऱ्याचशा त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत. योग होणं जरुरीचं आहे शरीरासाठी, मानसिक तणावासाठी आणि आपलं रोजचं जीवनाचं जे आपल्याला त्रास असतात ते कमी करण्यासाठी योगाचं अतिशय योगदान आहे.
Thank you.
आज योगा दिवस आहे. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाने आणि पुऱ्या भारतामध्ये आज योगा दिवस साजरा केला गेला आहे. आणि मी मुंबई अध्यक्ष तेजिंदर तिवानाजीचं खूप खूप धन्यवाद करते की त्यांनी आज योगा दिवसचा हा एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
जनतेला काय संदेश देणार की ज्या प्रकारे योगा करत आहे त्यांना काय सांगणार आपण?
नाही, योगामुळे खूप म्हणजे ज्यांनी योगा नाही केले बघा त्यांचे तंदुरुस्त नाही, ज्यांनी योगा केले खूप तंदुरुस्त लोक आहेत. आणि योगामुळे आपला शरीर चांगलं असतं, योगामुळे आपल्या आयुष्य चांगलं होतं, त्याच्यामुळे योगा केला पाहिजे.